बँको ब्लू रिबन पुरस्काराने आजरा अर्बन आणि जनता सहकारी बँका सन्मानित. तालुक्यातील सहकार क्षेत्राचा लौकिक वाढला, आर्थिक स्थैर्य अधोरेखित. सभासद, ठेवीदार आणि कर्मचाऱ्यांच्या योगदानामुळे उल्लेखनीय प्रगती. आजरा तालुक्यातील सहकार क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीसाठी आजरा अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आणि जनता सहकारी बँकेला प्रतिष्ठित बँको ब्लू रिबन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या सन्मानामुळे तालुक्यातील सहकार बळकट असल्याचे पुन्हा अधोरेखित झाले आहे. नऊशे पन्नास कोटी रुपयांपेक्षा अधिक ठेवी असणाऱ्या गटातून आजरा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेस सर्वोत्कृष्ट बँक म्हणून सन्मान मिळाला, तर तीनशे पन्नास कोटी रुपयांच्या ठेवी असलेल्या जनता सहकारी बँकेने सलग सातव्यांदा बँको ब्लू रिबन सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कार पटकावला. या दोन्ही बँकांनी सभासद, ठेवीदार आणि ग्राहकांसाठी राबवलेल्या उपक्रमामुळे आणि प्रतिकूल परिस्थितीतही आर्थिक स्थैर्य राखत केलेल्या प्रगतीमुळे हा मान मिळाला असल्याचे व्यवस्थापनाच्या वतीने सांगण्यात आले. बँकांच्या हितचिंतक, सभासद, ठेवीदार आणि कर्मचाऱ्यांच्या विश्वासामुळे आणि व्यवस्थापनाच्या नियोजनबद्ध कार्यपद्धतीमुळे ही यशस्वी वाटचाल शक्य झाल्याचे मत व्यक्त करण्यात आले. जनता सहकारी बँकेचा पुरस्कार बँकेचे चेअरमन मुकुंददादा देसाई, संचालक महादेवराव टोपले, रणजित देसाई आणि मुख्य कार्यकारी अधिकारी एम बी पाटील यांनी स्वीकारला. तसेच आजरा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीने माजी चेअरमन रमेश कुरुणकर आणि डॉक्टर दीपक सातोस्कर यांनी हा सन्मान स्वीकारला. या सन्मानामुळे तालुक्यातील सहकार चळवळीचा लौकिक वाढला असून बँकांच्या आर्थिक स्थैर्यासाठी हे मोठे पाऊल मानले जात आहे.